उत्तर कोण सांगणार आहे काय? सुतार मॅडम सांगणार आहे काय? बरं, हा सांगतो. उत्कर्ष ही एक श्रेणी आहे. पहिली गोष्ट म्हणजे PGI मध्ये जे श्रेणी तयार केलेली आहे त्याच्यामध्ये ती एक उत्कर्ष नावाची श्रेणी आहे, ज्याच्यामध्ये वरून आपण आलो तर 91 पासून 100 पर्यंत दक्ष येतं आणि त्याच्या खालची स्टेज दुसरी आहे ती उत्कर्ष आहे. त्यानंतर उत्तम 1, त्यानंतर उत्तम 2, त्यानंतर प्रचेष्टा 1, प्रचेष्टा 2 आणि प्रचेष्टा 3 आणि राहिलेल्या 3 आहेत त्या मला वाटतंय आकांक्षा 1, आकांक्षा 2 आणि आकांक्षा 3. तर आपलं जे गेल्या वर्षीचं टार्गेट होतं ते उत्कर्ष हे होतं आणि म्हणून उत्कर्ष म्हणजे 81 ते 90च्या ह्याच्यामध्ये आपण जायचं असा निर्धार शेंडकर मॅडमनी केला होता, म्हणून त्याला नाव उत्कर्ष हे देण्यात आले. आता याच्यामध्ये प्रेरणा कोणाची आहे बघा, आपले जे जिल्हाधिकारी आहेत ते सुद्धा शिक्षण विभागासंदर्भात अतिशय त्यांनी अगोदर काम केलेलं आहे, त्यांनी ही कल्पना सुचवली. मान्य कार्तिकेयन एस जे आपले मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत त्यांनी, मीना शेंडकर मॅडम, माध्यमिकचे शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर आणि तत्कालीन प्राचार्य राजेंद्र भोई यांनी हे मिशन राबवलं. त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्राथमिक माध्यमिक शाळेमध्ये चांगली जनजागृती झाली आणि त्याचं फलितार्थ म्हणजे आपला परखमध्ये राज्यात पहिला नंबर आला. आता काय स्लोगन होतं बघा, एकच ध्यास नास, आम्ही कोल्हापुरी शिक्षणात भारी. आता परतचं जर राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षण झालं, याच्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात काय होतं बघा, शाळांची संख्या तिसरीमध्ये 29 शाळांनी भाग घेतला, सहावीमध्ये 42, नववीमध्ये 46, एकूण शाळा 123, शिक्षक संख्या तिसरीसाठी 64, सहावीसाठी 107, नववीसाठी 182, एकूण 353, विद्यार्थी संख्या तिसरी 1010, सहावी 1002, नववी 1206, एकूण 3218 विद्यार्थ्यांचं सर्वेक्षण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झालं. हा अध्ययन संपादनमध्ये राज्यात कोल्हापूर पहिला आलेला आहे आणि सगळ्याच ह्याच्यामध्ये तिसरी असेल, सहावी असेल आणि नववी असेल. आता देशाच्या तुलनेत जर आपण विचार केला तर अध्ययन संपादनमध्ये महाराष्ट्र बघा देशात 8वा आहे आणि इयत्ता तिसरीमध्ये महाराष्ट्र 6व्या स्थानावर आहे, पंजाब पहिल्या स्थानावर आहे, सहावीमध्ये महाराष्ट्र 7व्या स्थानावर आहे, केरळ पहिल्या स्थानावर आहे आणि नववीमध्ये महाराष्ट्र 10व्या स्थानावर आहे आणि पुन्हा पंजाब पहिल्या स्थानावर आहे. आता यावरून काय लक्षात येते की पंजाब राज्य सगळ्या याच्यात आहे बघा. त्यामुळे पंजाब राज्यामध्ये परखची जनजागृती असेल किंवा त्या अनुषंगानं जे टीचिंग केलं जाते ते अध्ययन निष्पत्तीवर आधारित चांगलं पंजाबमध्ये केलं जातं आणि म्हणून पंजाब आपला कॉम्पिटेटर आहे, त्याच्यासोबत आपल्याला जायचं.
आता आम्हाला जे डाएट कडून ट्रेनिंग झालं ते असे सगळे चार्ट होते आणि जवळजवळ 1.25 ते 1.5 तास हे असं ट्रेनिंग झालं. त्यामुळं त्याच्यात अनफॉर्मल काय नव्हतं, सगळं हेच होतं. आता बघा, इयत्ता तिसरी पायाभूत स्तर आहे आणि त्याच्यामध्ये भाषेचे संपादन बघा, या ठिकाणी 2021चा आहे ते निळा आहे आणि ग्रीन कलरमध्ये आहे ते 2024 आहे. कोल्हापूरची सरासरी बघा भाषा या विषयातली तिसरीची, तर आपण 21ला 74% होतो, इथं 82% झालो. त्यानंतर राज्य, आपली राज्याची सरासरी बघा 67 होती, ते 69% झाली आणि राष्ट्रीय सरासरी 62% आहे, ती 64% झाली. आता राष्ट्रीय सरासरीच्या तुलनेत आपण इथं बघितलं तर बराच कोल्हापूर जिल्हा पुढं आहे आणि राज्य सरासरीच्या दृष्टिकोनातून सुद्धा तो पुढं आहे. आता ते काय म्हटलं बघा पुढं, देशात प्रथम जिल्हा व राज्य बर्नाला. बर्नाला हा आपला बेंचमार्क आहे आणि बर्नालाची 92% सरासरी आहे, त्याच्या तुलनेत आपली 82% आहे. त्याच्या म्हणजे ते 10% आहे, ते आपल्याला पुन्हा 10% पुढं कव्हर करायचं आहे किंवा त्यांच्यासोबत जाऊन नुसतं 10% करून चालणार नाही, तर 92च्या पुढे जायला पाहिजे आपल्याला. आता दुसरी गोष्ट काय बघा, पंजाबची सरासरी 82% आहे, त्या तुलनेत आपल्या राज्याची सरासरी बघा 69% आहे. म्हणजे बऱ्यापैकी आपण खूप मला वाटतं 13% आपण त्यांच्यापेक्षा मागं आहे. राज्यात पहिला जरी असलो तर देशात आपण 26वा आहे. पुढं आता हे इयत्ता तिसरी भाषा संपादनुकीची त्यांनी वेगवेगळ्या अँगलनं त्याचे हे केलेलं आहे. आता इथं काय बघितलं बघा, जेंडर बाय जेंडर जर आपण इयत्ता तिसरी भाषा जर बघितलं तर गर्ल आहेत त्या 83% आहे आणि बॉईज 81% आहेत. मुली नेहमीच मुलांच्या पेक्षा सरस असतात, सिरियस असतात. त्यानंतर लोकेशन बघा, ग्रामीणचं 83% आहे, अर्बनचं 80% आहे. मॅनेजमेंट आपण बघितलं तर स्टेट गव्हर्नमेंटच्या ज्या शाळा आहेत त्यांची 86% आहे, गव्हर्नमेंट एडेड आहेत 81% आहे, प्रायव्हेट रिकग्नाइज्ड आहेत त्यांची 78% आहे आणि इथं सेंट्रल गव्हर्नमेंटची काही दिलेली नाही आहे. बाय सोशल ग्रुप बघा, SC, ST, OBC आणि ऑदर्स, हे आता तुमच्या समोर आहे सगळं. ऑदर्स आहेत ते जास्त पुढे असलेले दिसून येतात. इयत्ता पहिली, इयत्ता तिसरी भाषा विषय. बाय आता कॉम्पिटन्सी कोड आहेत बघा, त्याच्या दृष्टिकोनातून आपण जरासं तिकडे घ्या. ओके, आपल्या जिल्ह्याचं बघा ह्या कॉम्पिटन्सीला 83% आहे, स्टेटचं 72% आहे, नॅशनलचं 67% आहे. यांच्या तुलनेत आपण पुढं आहे. जिल्ह्याच्या आणि राज्याच्या आणि देशाच्या सरासरीच्या तुलनेत आपण पुढं आहे. पण आपल्याला कुणाशी स्पर्धा करायची आहे तर पंजाबशी स्पर्धा करायची आहे. ह्या असं त्या पद्धतीने ह्या हे आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल. घ्या पुढे. आता जसं मराठी बघितलं आपण तसंच गणित आहे. गणित जरासं वर घ्या.
ठीक आहे. ओके. आता बघा, इयत्ता तिसरी गणित संपादन. कोल्हापूरची 21ची सरासरी आहे बघा 66 आणि 24ची 77 आहे. राज्याची 51 होती, ती 64 झाली. राष्ट्रीय सरासरी 57 होती, ती 6 झाली. आणि या ठिकाणी सुद्धा बर्नाला जिल्हा आहे बघा पहिला, 92% आहे. पंजाबची एकंदरीत पंजाब राज्याची सरासरी आहे ती 78% आहे आणि आपल्यातला आणि पंजाबचा मधला फरक आहे तो 15 टक्केचा आहे. राज्यात पहिला आपण आहे, पण देशात 26वा आहे. आता इथं काय म्हणले बघा, गणित विषयात कोल्हापूर जिल्ह्याची सरासरी अध्ययन संपादन 77% आहे, तर महाराष्ट्र राज्याचे 64 आहे, जे मगाशी मी सांगितले तेच आहे. आता गणितची बाय जेंडर, लोकेशन, मॅनेजमेंट आणि सोशल ग्रुप हे तुमच्या जरा लक्षात येईल. PDF बघितली की लक्षात येईल. हा, इयत्ता तिसरीमध्ये गणित संपादनाच्या ह्या कॉम्पिटन्सी आहेत. त्यानंतर जिल्ह्याची 83 आहे बघा, स्टेटची 73% आहे या कॉम्पिटन्सीला आणि नॅशनलची 68 आहे. अशा पद्धतीनं कम्पॅरिझन आहे, म्हणजे कॉम्पिटन्सी वाईज केलेलं आहे.